लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसानं हाहाकार माजवलाय. रेणापूर तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय.
शासनानं मदत केली होती का जाहीर केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही.
बघा, रेणा नदीच्या काठावरील अनेक शेतकऱ्यांच्या सोयाबीनच्या गंजी पाण्यात वाहून गेल्यात.
कारण मदत दिली होती का?
तर गरसुळी इथल्या शेतकरी सुरेश चव्हाण यांच्या 5 एकरवरील काढून ठेवलेल्या सोयाबीनचा ढीगही पूर्णपणे वाहून गेलाय. सरकारनं मदत जाहीर केली पण मिळाली नाही. दिवाळी अंधारात गेली आणि आता शेतीही वाहून गेली असं सांगत त्यांना टाहो फोडलाय. शेतकऱ्याचं जगणंच आता संकटात सापडलंय.
शासनानं मदत केली होती का जाहीर केली होती, पण आता दिवाळी सुद्धा होणार नाही. कारण मदत दिली होती का? नाही दिली. नुसती तोंडाची जाहीर केली आहे. स्वतःचे सोयाबीन बी गेलं भिजून. रासाळ्या पाऊस पडला. आता जगायचं कसं रे? आता जगायचं कसं रे?
लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेलं पाहायला मिळतंय. मी सध्या रेणापूर तालुक्यातल्या रेणा नदी पात्रावरती उभा आहे. मोठ्या प्रमाणात रेणा नदीला पूरस्थिती निर्माण झाली आहे आणि ही परिस्थिती रेणा नदी पात्राची आहे. नदी दुथडी भरून वाहती झालेली आहे. मोठ्या प्रमाणात नदीला पाण्याचा प्रवाह आलाय. रात्रीपासून संततधार पाऊस कोसळतो आणि त्याचा फटका जो आहे तो इथल्या शेती पिकांना बसल्याचं पाहायला मिळतंय. आपण जर बघितलं तर अनेक शेतकऱ्यांचे शेती पिकं या नदी पात्रात वाहून गेलेत. काढून ठेवलेल्या गंजी अक्षरशः ताडपत्री सहित या नदी पात्रामध्ये वाहून गेल्या. कुणाच्या 4, कुणाच्या 5 अशा प्रकारच्या ज्या बॅगी होत्या सोयाबीन काढून ठेवलेलं ते संपूर्ण पीक या पाण्यात वाहून गेलंय. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, ऊसाची शेती होती नदीच्या बाजूला, ती देखील पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेली आहे. पूर्णपणे ऊसाच्या शेतीला पाणी लागलंय. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला पुरता घास निसर्गाने हिरावून घेतल्याचंही चित्र पाहायला मिळतंय. Sandeep Bhosale, Saam TV News, Latur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.